ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news channel. कोल्हापुरात अशी बरीच मंदिरं आहेत ज्यांची आपल्याला माहिती नाही. पाटाकडील तालीम मंडळ या तालमीच्या जवळच असणारं एक शिवमंदिर आपल्याला माहिती आहे का की ते खूप काळापासून इथं अस्तित्वात आहे, पण त्याच्याबद्दल खूप कमी जणांना माहिती आहे. तेच मंदिर म्हणजे कैलासगडचे स्वारी मंदिर. आज पाहूयात त्याबद्दलच ऐतिहासिक माहिती. चला.
कोल्हापुरात पाटाकडील तालीम मंडळाच्या जवळच असणारं हे कैलासगडची स्वारी शिवमंदिर. खूप कमी जणांना या मंदिराबद्दल माहिती आहे, पण ज्यांना माहिती आहे ते न चुकता इथं शिवमंदिरात महादेवाचं दर्शन घेण्यासाठी नियमित येत असतात. खूपच सुंदर असणारं हे मंदिर देखणं तर आहेच, पण तितकंच जागृतही आहे असं म्हणतात. मंदिरात प्रवेश केल्यावर अगदी प्रसन्न वाटतं. तसेच चोहो बाजूनी तैलचित्र लावलेली आपल्याला दिसतात. सुंदर अशी महादेवाची पिंड आणि चोहो बाजूनी शिवाजी महाराजांची तसेच शंकराची तैलचित्र आपल्याला पाहायला मिळतात. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे पिंडाबरोबरच पाठीमागच्या साईडला पीरही बसवलेला आहे. याचीच माहिती आपण जाणून घेतली आहे तिथे काम करणाऱ्या एका काकांकडून. ऐकूयात त्यांची माहिती.
नमस्कार मॅडम, माझं नाव लक्ष्मण जाधव. मी इथं सर्व्हिसला आहे कैलासगड स्वारी मंदिरामध्ये. मी आता ज्या मंदिरात आलो त्या मंदिराचं नाव आहे कैलासगडची स्वारी. हे शिवशंकरांचं मंदिर आहे. वरती जे पिंड आहे ते स्वयंभू आहे. स्वयंभू आणि जागृत दोन्ही बी आहे. या पिंडीवर जे नाग आहे, 1972 साली श्रावण महिन्या सोमवारी इथं अभिषेक चालू होता आणि अभिषेक चालू असताना 5 ते 6 फूट लांबीचे शेषनाग आले आणि त्या पिंडीवर बसले. हे शेषनाग बघा. पिंडीवर बसल्यानंतर कळसातलं जसं पाणी पडेल तसं ते वरच्यावर घेत होते. असा त्यांचा कार्यक्रम 1 तास चालू होता. आलेलं सगळ्यांनी बघितलं, पण गेल्यावर कोणी बघितलं ते इथंच. शेषनाग जे आलेत 1972 साली, येऊन गेल्यानंतर हा चांदीचा नाग आणि ते शाळीग्रामला कवर केलेलं आहे. त्याच्या पाठीमागे जी छत्री दिसते, त्याच्या मागं जे छत्री दिसते ते मोहरम पिराचं देवस्थान. इथं पीरही बसला जातो. कैलासगडची स्वारी शंकरांच्या गडावरची ती स्वारी आहे.
आज जो फोटो आहे शंकरांचा तो 14 रत्नांचा फोटो. ज्यावेळी शंकर महादेव विष प्राशन करत होते त्या विषाचं नाव आहे हलाल. ते विष एवढं जबरदस्त होतं की कोणत्याही देवदेवतेने घेतलं नाही. घेतलं ते फक्त शंकर महादेवाने घेतलं. त्यांनी पोटात घेतलं नाही किंवा बाहेरही फेकले नाही, त्यांनी कंठात घेतलं. म्हणून त्यांचा कंठ हा निळा झाल्याने आपण त्याला निळकंठ म्हणतो. हे जे पेंटिंग आहेत हे सगळे हँड पेंटिंग केलेले आहेत आणि ज्याने हँड पेंटिंग केले त्यांचं नाव आहे जी कांबळे. तेव्हाचे ते पेंटर बघा, जागतिक लेवलचे पेंटर आहेत ते. या इकडे मला इथं मोठा उत्सव असतो आणि त्या उत्सवाच्या ह्याच्यात यांच्या अंगात स्वारी येते शंकरांची. जेव्हा ती स्वारी येते त्यावेळी ते असे दिसतात बघा. बघितलं? छत्रपती शिवाजी महाराज ओरिजिनल प्रिंट महाराष्ट्रात फक्त दोनच ठिकाणी, एक इथं आणि दुसरं मंत्रालय, बाकी इतर ठिकाणी. ज्यावेळी शिवाजी महाराज सुरत लुटण्यासाठी गेले होते त्यावेळी तिथे एका डच चित्रकाराने फक्त त्याला स्केच केलं होतं आणि स्केच केलेली जी प्रिंट होती ती हॉलंडमध्ये एका म्युझियममध्ये ठेवली होती. ती प्रिंट मागवून घेतल्यानंतर त्याला जो कलर दिला ते जे कांबळे यांनी. हा शंकर महादेवांचा फोटो जर तुम्ही त्या 3D type त्या कोपऱ्यातून बघितलं तर हा पूर्णपणे फोटो तिकडे फिरलेला दिसेल. शिवाजी महाराज रायगडावरची समाधी आहे. ज्यावेळी शिवाजी महाराज 1680 साली वारले त्यांना जो अग्नी दिला ती वेळ होती सूर्यास्ताची. सूर्याची किरणे त्यांच्या समाधीवर पडलेली आहेत. एक जगदेश्वर महाराजांच्या मंदिरावर पडले आहे आणि किरणांच्या आतल्यापर्यंत मग शिवाजी महाराज दिसतात बघा. दिसले का? इकडे बघा, भगवद्गीता महाभारत विष्णू नारायण आपल्याकडे बघायला. हा जो रथ पूर्णपणे आपल्याकडेच आहे. तुम्ही जसं बघत पुढे जाल दरवाजापाशी तसा तो रथ तिकडे फिरल्या जाणार आहे. पूर्णपणे रथ तिकडे फिरतो. हे सगळे हँडपेंटिंग केलेले आहे ना, सगळे A to Z सगळे त्यांचे. फक्त हे जर मधला फोटो सोडला तर सगळे हँडपेंटिंग. मॅडम, रायगड ही शिवाजी महाराजांची राजधानी. वरती शिवाजी महाराज बसले, संभाजीराजे, जिजाऊमाता, राजाराम महाराज. शिवाजी महाराजांच्या 7 राण्या दाखवलेल्या आहेत. शिवाजी महाराजांची मुलगी शकुंतला ती देखील दाखवली. प्रत्येकीच्या हातात निरंजन आहे. हात असा केल्यामुळं नाकापासून वर कपाळावर सावली दाखवलेली आहे आणि नाकापासून खाली तोंडावर उजेड दाखवलेला आहे. जिजाऊमाता फक्त तुमच्याकडे बघतात. तुम्ही कोणत्याही अँगलने बघा तर तुमच्याकडे, पण झिरो अँगलने बघितलं तर गेले ते तुमच्या अंगावर. किलोचा कासव आहे.
हा नंदी आहे, 1.5 टनाचा नंदी आहे, पितळ आहे भरीव. आज जे समय आहेत त्या बाहेरच्या त्या 750 किलो 750 किलोच्या समय आहेत त्या. हे जे मंदिर जे बांधकाम केलेलं आहे 1970 साली, तर ते मंदिर फक्त 8 महिन्यात पूर्ण केलेलं आहे. आणि ह्या मंदिराला कुठला इंजिनियर वगैरे कोणीही आलेलं नाही, फक्त जे आतनं जे स्वारी सांगत त्या पद्धतीने बांधकाम केलेलं आहे. आणि त्याचं ते 8 महिन्यात पूर्ण झालेलं आहे मंदिर. आणि मंदिराला जो दगड वापरला आहे तो ज्योतिबाच्या डोंगरावरचा दगड आहे. मंदिराला जे आकार आहे ते धनुष्यबाण आकाराचं मंदिर आहे.